आता बातम्या पाहूयात विस्ताराने. इस्रायल आणि हिजबुल्लामध्ये युद्धविरामाला सहमती देण्यात आलेली आहे. युद्ध थांबवण्याचा दोन्ही देशात करार झालाय. इस्रायल आणि हिजबुल्लामध्ये युद्ध सुरू होतं. या युद्धविरामाला आता सहमती देण्यात येते. युद्ध थांबवण्याचा दोन्ही देशात करार झाला. युद्धात आतापर्यंत सुमारे तीन हजार आठशे जणांचा मृत्यू झालाय. मध्य पूर्वेत इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यात सुरू असलेला संघर्ष आता संपुष्टात येण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. इस्रायलच्या संरक्षण मंत्रिमंडळाने इराण हिजबुल्ला सोबतच युद्धविराम करा कराराला आता मंजुरी दिली आहे. यामुळे लेबनॉनमध्ये अनेक महिन्यांपासून सुरू असलेला हिंसाचार संपुष्टात येणार आहे. इस्रायल आणि लेबनॉनमधील युद्धात लेबनॉनमध्ये आतापर्यंत सुमारे तीन हजार आठशे जणांचा मृत्यू झालाय, तर सोळा हजारांहून अधिक जण जखमी झाले आहेत. इस्रायली हल्ल्यांमुळे लेबनॉनच्या पायाभूत सुविधांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.